Shri Swami Samarth सगळ्यांना. हाय, नमस्कार. चला तर मग आज आपण बघा देवपूजा केल्यालं. परत आणखीन कसं आहे सांगू का तुम्हाला, आमच्या गावाला कसं आहे शे हे नाही, काय म्हणतात, गिरणी नाही पिठाचे. आणखीन शेतात बसलेलं गाव आहे हे. आणि परत पाण्याची तर सोय नाहीच. तुम्हाला कधी बी आणखीन इथून पुढं जरी बघायचं असलं तर बघू शकता तुम्ही. मी बरोबर तुम्हाला दाखवून. आम्हाला ऑटोनं पाणी आणावं लागतं. आणि क आमच्या गावाला जिकडं गावन गाव भरपूर पाणी पडले, पण आमच्या गावाला आणखीन नळाची पण सोय नाही आणि पाण्याची पण सोय नाही. आणि आम्हाला ऑटोनच पाणी आणावं लागते. आणखीन आपली आजची रुटीन बघूया आणि क कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा. चला बघूया आजची रुटीन.
छान प्रकारे मस्त असं मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि लक्ष्मीचे पावलं पण काढून घेतली आणि स्वस्तिकची छान अशी रांगोळी काढून घेतली मी. आणि देवपूजा केल्याने मन प्रसन्न होत.
बघा, मस्तपैकी छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे मी. इकडं कापूर लावलेला आहे, परत इकडं दीपच लावलेला आहे. असं छान प्रकारे मस्त देवपूजा करून घेतलेली आहे. इकडं धूप लावलेला आहे. हे आपण तुळजापूरहून आणलेलं होतं, त्याच्यामध्ये मी अगरबत्ती लावलेली आहे. हे बघा, आणि वरती धूप लावायचं आहे. धूप लावून अशी छान मस्तपैकी देवपूजा करून घेतलेली आहे मी. देवपूजा करून घेतलं की आपलं घर घर कसं एकदम फ्रेश आणि छान वातावरण होतं आहे घरातलं. आणखीन आपलं मन पण प्रसन्न होतं आहे आणि दिवस पण खूप छान आणि मस्त जाते. हे बघा, आता थोडासा लसूण टाकून घेते मी. आता तेलामध्ये टमाटे मस्त प्रका प्रकारे मऊ छान असं हो करून घ्यायचं.
आता लाल मिरची पावडर आहे, हे टाकून घेते मी. जास्त तिखट असल्यामुळं थोडीच टाकून घेतली. हे बघा, कलर खूप छान आलाय भाजीला आपल्या. आणि थोडीशी हळदी पावडर टाकून घ्यायचं. आणखीन कलर खूप छान येईल हळदी पावडर टाकल्यामुळं तेलामध्ये. आता आपण हे भा पत्तागोबी चिरून भाजून धुवून घेतलेली आहे. आता हे टाकून घ्यायचं ह्यामध्ये. आमच्या खेड्यापाड्याच्या भाज्या अशाच राहतात बरं, साध्या सिंपल, पण खायला मस्त आणि चव चविष्ट राहतात एकदम छान. बघा कलर तर खूपच छान आलाय का नाही. थोडंसं मीठ टाकून घेतले मी. आता ताटली झाकून घेते, म्हणजे थोडं वाफून. आणि गॅस बारीक करून घेतली आहे. डब्बे घासून वाळवून घेतलेले आहे मी इथं. आणि आता आपल्याला गव्हाचं आणखीन ज्वारीचं पीठ चाळून मस्तपैकी असं डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे नुशी आळ्या जाळ्या होत नाहीत. हे बघा इकडं मी पीठ चाळून घेत आहे. आणि आमच्या गावाला काही आत्ताच सांगितले मी गिरणी नाही पिठाची आणि पाण्याची पण सोय नाही, त्यामुळं आम्हाला दुसऱ्या गावूनच आणावं लागतंय दळून पोत्यामध्ये. मग असं मी आता चाळून भरून ठेवते.
म्हणजे आपलं पीठ कसं लई दिवस पण जाईन. आणि चोथा काढल्यामुळं जाळ्या आळ्या होत नाहीत. बघा चोथा तर किती जास्त निघाला आहे, लई मोठं मोठं देत्यात गावाकडं दळून दळून. बघा चोथा. तर आणखीन आणखीन काही थोडं आता हे गव्हाचं पीठ आहे ते पण पीठ मी चाळून घेते, हे पण पीठ चाळून घेते.
परत इकडं ज्वारीचं पण पीठ चाळून घेतलेलं आहे. आणि बघा चोथा किती लई निघालाय, भरपूर एवढा मोठा चोथा निघाला हे बघा. आणि इकडं पीठ पण चाळून घेतलेले आहे ते स्वच्छ करून, आणि डब्बे बिब्बे स्वच्छ करून घासून पीठ चाळून भरून घेतलेलं आहे मी, हे बघा. तरी आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा. आणि आमचे खेड्यापाड्या खेड्यातले छोट्याशा खेड्यापाड्याचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा. चला मग आता बाय.